नमस्कार, आपल्या ASK Marathi Vibes चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत वांगं न भाजता पण नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीने वांग्याचं भरीत कसं बनवायचं. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. भरीत बनवण्यासाठी मी इथे घेतलं आहे एक मोठं भरताचं वांगं आणि एक छोटा बटाटा. बटाट्यामुळे भरीत छान मिळून येतं आणि चवीलाही छान लागतं. तुम्हाला जर बटाटा नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता. तर मी इथे वांगं आणि बटाटा स्वच्छ धुवून घेतला आहे. आपल्याला वांगं आणि बटाटा उकडून घ्यायचा आहे, त्यासाठी मी वांगं आणि बटाट्याचे काप करून घेतलेत. असं केल्यामुळे ते लवकर शिजतात. आता यांना कुकरमध्ये 3 ते 4 शिट्टी करून शिजवून घ्यायचं आहे. वांगं शिजेपर्यंत आपण मिरचीची पेस्ट बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथे घेतलं आहे 1-2 इंच एवढं आलं, 10 ते 12 लसूण पाकळ्या, 10 ते 12 हिरवी मिरची आणि कोथिंबीर. इथे मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता या सगळ्याची मस्त बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. पेस्ट करून होईपर्यंत आपलं वांगं इथे शिजून तयार आहे. आता ते आपण मॅशरच्या साहाय्याने मॅश करून घ्यायचं आहे. इथे आपलं वांगं बटाटा मॅश करून तयार आहे. आता आपण त्याला फोडणी देणार आहेत. तर फोडणीसाठी मी इथे घेतलं आहे एक मोठा कांदा आणि एक छोटासा टोमॅटो, ते दोन्हीही आपण बारीक चिरून घेतलं आहे. आता कढईमध्ये 2-3 चमचे तेल घ्यायचं. तेल थोडं हलकं गरम झालं की त्यात मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की त्यात जिरं घालायचं. जिरं छान फुलून आलं की लगेच त्यामध्ये कांदा घालायचा आणि हलका तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा भाजून झाला की त्यात हिरव्या मिरचीची पेस्ट घालायची आणि 2 मिनिट परतून घ्यायची. मग त्यात टोमॅटो घालायचं आणि 2-3 मिनिटसाठी लो टू मीडियम गॅसवर परतून घ्यायचं. टोमॅटो परतून झालं की त्यात चवीनुसार मीठ आणि हळद घालून छान मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर त्यात आपण मॅश करून घेतलेलं वांगं घालायचं आणि त्याला 7 ते 8 मिनिटसाठी लो टू मीडियम गॅसवर परतायला ठेवायचं. मध्ये मध्ये 2-2 मिनिटांनी हलवत राहायचं, म्हणजे खाली ते करपणार नाही आणि वांगं परतत असताना त्यावर झाकण ठेवायचं नाही, नाहीतर त्याला पाणी सुटतं.
तर इथे आपलं वांग्याचं मस्त असं चमचमीत भरीत तयार आहे. हे तुम्ही मस्त गरम गरम भाकरीसोबत खाऊ शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने भरीत बनवता हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटू एका सरळ आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.